पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही.
मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा भाषेच्या वादानं ढवळून निघालाय. मीरा रोड येथे एका परप्रांतीय दुकानदाराला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केल्यानंतर राजकीय वातावरण तापलं आहे आणि आता या वादात भाजपचे खासदार निशिकांत दुबे थेट उडी घेत वादाच्या आगीला पेटवणारी ठिणगी ठरलेत. तर नेमकं काय घडलं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. घटना मीरा रोड येथील. मनसे कार्यकर्त्यांनी एका परप्रांतीय दुकानवाल्याला बेदम मारहाण केली. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच वादाच्या लाटा उसळल्या. राजकीय वर्तुळात परप्रांतीयांची झोड उठली आणि त्यानंतर यावर raj thackeray यांनी विधान केलं.
त्या मजाक वाटला काय? आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत. बाचाबाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला, इकडचा मराठी निघाला, त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारलं का? केवढे व्यापारी आहेत, अजून तर काहीच केलेलं नाही. पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही.
यावर झारखंडमधील भाजपचे नेते आणि 4 वेळा लोकसभेवर निवडून गेलेले खासदार निशिकांत दुबे यांनी सोशल मीडियावरून प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, हिंदी भाषिकांना मुंबईत मारणाऱ्यांनो, जर हिंमत असेल तर महाराष्ट्रात उर्दू भाषिकांना मारून दाखवा. आपल्या घरात तर कुत्रा देखील वाघ असतो. कोण कुत्रा आणि कोण वाघ स्वतःच ठरवा. दुबे यांचं हे वक्तव्य केवळ वादग्रस्तच नाही तर संभाव्य सामाजिक तेढ निर्माण करणारं मानलं जातंय. विशेष म्हणजे यापूर्वी देखील त्यांनी ठाकरे बंधूंची तुलना दहशतवाद्यांशी केली होती. एका पूर्वीच्या भाषणात दुबे म्हणाले होते, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, raj thackeray यांची मनसे, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि दाऊद, मसूद अझहर, सलाउद्दीन यांच्यात काय फरक आहे? एकानं हिंदू असल्यामुळे अत्याचार केला तर दुसऱ्यानं हिंदी असल्यामुळे. या विधानामुळे आता महाराष्ट्र भाजपलाही अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण दुबे यांचं विधान जरी त्यांचं वैयक्तिक असलं तरी ते सत्ताधारी पक्षाच्या आंतरविरोधकांनाही अधोरेखित करतं. मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतर्फे यावर काय प्रतिक्रिया दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ही केवळ भाषेची लढाई नाही, ही अस्मिता, राजकीय हेतू आणि सामाजिक तणावांची गुंतागुंत आहे. भाषा, अस्मिता आणि राजकीय सोयीच्या या खेळात सामान्य माणूस कुठे उभा आहे हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Maharashtra news 24.